नमस्कार मंडळी, काय मग कशा सर्व मजेत ना? आज आपण आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. बऱ्यापैकी कोणाला माहीतही नसेल अशी. पावसाळ्यामध्ये थंडी वाजते, उष्णता निर्माण करण्यासाठी हा वेगळा पदार्थ घेऊन आली आहे. बघू शकता आपण. त्यासाठी आपण सर्वप्रथम काळे अख्खे उडीद घेतले. तुमच्याकडे जर अख्खे उडीद नसेल तर काळे सालीसकट डाळ असेल तर ती घ्यायची आहे. खूप बहुगुणी आहे, आपल्या शरीरात उष्णता निर्माण करते. आपण 1 वाटी काळे अख्खे उडीद घेतलेत आणि मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. काही जण फक्त उडदाचं करतात, पण मी थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली, त्याने खूप छान चव लागते. आपण अशा प्रकारे बारीक करून घेतले बघा. मी